इकडून त्या साईडला.
काय करावं तुम्ही?
चला राहा गाडी शोभा.
जय शिवराय.
आज तुम्ही काय सांगताल, आज हो जो लढा चाललेला आहे आपला मराठा समाज आरक्षण लढा, आज तुम्ही काय सांगताल, शिदोरी घेऊन चाललेला आहात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला एकच सांगायचं की ज्या पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आपलं मराठा बांधवांचं पुण्या मुंबईमध्ये हाल केलं, तर ते बघता मला एकच म्हणायचं आहे की जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एवढ्या मराठा पद्धत मराठा आपले मंडळ असतील किंवा मराठा क्रांती मोर्चाचे जे अधिकारी किंवा वर्ग असेल सगळं, तर एवढ्या प्रमाणात आपण शिदोरी देणार आहोत की तिथल्या बांधवांना आपल्याला काहीच कमी पडणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो हो नक्कीच.
ह्या पद्धतीने आपण शिदोरी द्यायचं नक्कीच काम करणार आहे. जय भवानी.
नक्कीच, जोपर्यंत तिथला लढा चालू आहे तोपर्यंत आपली शिदोरी जाणार म्हणजे जाणारच.
तोपर्यंत शिदोरी कमी पडणार नाही, 100% जाणार. आणि मुख्यमंत्र्यांना बी आपल्याला एकच सांगायचं की हा मराठा बांधव कुठंच आपल्या मराठा बांधवांना कमी पडून देणार नाही.
आणि आपल्याच बांधवांना आपणच उपयोगी पडणार आहे आणि अजून पडलोय, यापुढे पडणार आहे.
100%, 100%, 100%.
नक्की, धन्यवाद. जय शिवराय. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, मुंबईमध्ये मराठा समाजाचा आरक्षण लढा चालू आहे. सगळ्यांच्या कैवारी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज मुंबईच्या आझाद मैदानावर बसलेले आहे आणि जो आपला मराठा बांधव गेलेला आहे तिथं त्यांच्यासाठी खूप बिकट परिस्थिती चालू झालेली आहे. खाण्यासाठी अन्न नाहीये, बऱ्याच गोष्टी आहेत, तिकडे पाऊस चालू झालेला आहे. आणि बघू शकता आज आम्ही बारामतीवरून हे 2 ट्रक घेऊन आम्ही चाललेलो आहे शिदोरी घेऊन. आज हा सर्व आमचा वेगवेगळ्या समाज बांधवातनं मराठा बांधव आज आम्ही या मुंबईच्या दिशेने चाललेलो आहे. आणि खरंच मला सांगायला आनंद वाटतो की आज आम्ही आमच्या समाजासाठी काम करतोय. ह्याच्यामध्ये कुठलेही काय म्हणतात त्याला वाईट वाटून घेण्याचं काम नाहीये. सर्वजण इतक्या फ्रेश मूडने आम्ही चाललेलो आहे. या ठिकाणी जी आम्ही शिदोरी आणलेली आहे, काही फ्रुट्स आणलेले आहे, काही ORS आणलेले आहे, काही फरसाणा, भेळ, बऱ्याच गोष्टी त्यांना लागणार आहे. त्या गोष्टी आम्ही घेऊन चाललेलो आहे आणि आम्ही तिथं जाऊन स्वतः जाऊन तिथं वाटप करणार आहे. तर आज या ठिकाणी आपला मराठा बांधव आहे, त्यांना आपण विचारणार आहोत की आज त्यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते. नमस्ते. राजेंद्र मारुती ढवळे, उंडवडी कप, आणि आम्ही बारामती तालुक्याच्या अंडरच काम करतो.
तसेच आमच्या उंडवडी कपचे सरपंच अजित जराट, तसेच इतर सहकारी, तुम्ही आम्ही आपली एक मोठं टेम्पो आहे लोकांच्यासाठी, एक टेम्पो आपण शिदोरी घेऊन चाललोय बारामतीवरून, एक इनोवा आहे, आमचे अध्यक्ष सुद्धा आहेत डायनामास डेअरीचे नानासो थोरात. आपण सर्वजण मिळून मराठा समाजाचे लोक आहोत आणि मराठा समाजासाठी आपण काही पण करू शकतो हे आपण दाखवणार आहोत आणि दाखवलेलं पण आहे.
धन्यवाद. जय शिवराय. नमस्कार.
नमस्कार. ही जी मनोजदादा जरांगे पाटील यांना जे आज मुंबईमध्ये जो लढा चालू केलेला आहे, त्या संदर्भात आज आपण जोपर्यंत लढा तोपर्यंत शिदोरी ही बारामती तालुक्यातून खेडोपाड्यातून हे आपण शिदोरी गोळा केलेली आहे आणि जोपर्यंत आपला मुंबईमध्ये लढा आहे तोपर्यंत आपण ही शिदोरी देण्याचं काम हे सर्व गोरगरीब शेतकरी, गोरगरीब मराठा बांधव हे करणार आहेत. आणि आता जो काय आपल्याला जो लढा उभा केला आहे त्या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी एक जीवानी एक मताने हा लढा पूर्णपणे मराठ्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये हा लढा आपल्याला सक्सेस करायचा आहे.
हा जो लढा आहे, जोपर्यंत लढा तोपर्यंत शिदोरी, बारामतीकरांनी, मराठी क्रांती मोर्चा यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि खेडोपाड्यातून लोक येत आहेत आणि जे काही लोक तिथं मुंबईमध्ये लढ्यासाठी जिथं थांबलेले आहेत त्यांच्यासाठी शिदोरी कमी पडणार नाही. बारामती तालुका असेल किंवा इतरत्र शेजारी गाव असतील खेडोपाड्यातून, हे केव्हाच त्यांना कमी पडून देणार नाही. ह्याची कल्पना सगळ्यांना आहे आणि त्याची ग्वाही आपण मराठा समाजामार्फत बारामती कृती समितीच्या बारामती तालुका क्रांती मोर्चा यांच्या वतीनं देतो.
धन्यवाद. जय शिवराय. नमस्कार. तुम्ही काय सांगताल आज याबद्दल? आज जो हा लढा चालू झालेला आहे, आज त्या लढ्यासाठी तुम्ही जी शिदोरी घेऊन चाललेला आहे बारामतीवरनं, काय सांगताल याबद्दल?
आज बारामती तालुक्यातून मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं 2 ट्रक मुंबईच्या दिशेने आम्ही शिदोरी घेऊन मराठी बांधवांना चाललेलो आहोत. या शिदोरीमध्ये विशेषतः आता पावसाचे दिवस आहेत, आम्ही रेनकोट घेतलेला आहेत, त्याचबरोबर ड्रायफ्रूटमध्ये आम्ही अन्न घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फळं असतील, विशेष म्हणजे सफरचंद असेल, पेरू असेल, मोसंबी असेल, संत्री असेल, त्याचबरोबर लाडू असतील, राजगिऱ्याची चक्की असेल इत्यादी साहित्य, आम्ही बिस्किटं असतील, बऱ्याच प्रमाणामध्ये 2 ट्रक घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेला चाललेलो आहोत. आणि मराठा बांधवांना जोपर्यंत लढा तोपर्यंत शिदोरी मराठा क्रांती मोर्चा बारामतीच्या वतीनं आम्ही देणार आहोत. धन्यवाद.
जय शिवराय. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवराय मित्रांनो, धन्यवाद.